मला सांगायचं, या शहरातल्या रस्त्यांची मोठी दुरावस्था झालेली आहे. तीन वर्षापासून या राहुरी नगरपालिकेमध्ये नगरसेवक नाहीत. दोन हजार एकवीस ला नगरसेवकांची मुदत संपली. सोन्याबापू जगधने हे माजी नगरसेवक आहेत, कोणी नगराध्यक्ष नाही. नगराध्यक्ष कोण आहे? या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं नेमलेला अधिकारी हा गेले चार वर्ष या नगरपालिकेचे नगराध्यक्ष, नगरसेवक, सीओ सगळं काही हे या भाजपच्या सरकारने नेमलेला अधिकारी त्या ठिकाणी आहे. हा अधिकारी नेमलाय कुणी? सरकारनं नेमलेला आहे. शेवटी सरकारचं ते ऐकतात. मग तीन वर्ष भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. मी तर वर्षभरापासून मी तर कुठल्या पदावर देखील नाही, आपली सत्ता पालिकेत नाही, कारण तीन वर्ष सरकारचा अधिकारी आहे. मग आज ज्या पद्धतीनं पालकमंत्री महोदयांना आणून वॉर्डा वॉर्डामध्ये फिरवलं जातंय, या भाजपच्या कार्यकर्त्यांना मला प्रश्न आहे, का या राहुरी शहरातले रस्ते तुम्हाला दिसले नाहीत वर्षभर? या राहुरी शहरातले दोन तीन वर्ष तुमच्या हातामध्ये सरकार आहे, तुमचा अधिकारी नगरपालिकेवर अध्यक्ष आहे, मग या रस्त्यांची दुरावस्था झाली तुम्हाला दिसली नाही का? जोपर्यंत आमच्याकडे सत्ता होती इथलं गल्ली बोळातलं कॉन्क्रिटीकरण असेल, लाईट लावणं असेल, पाणी असेल, भूमिगत गटरी असतील, ही सगळी कामं आम्ही त्यावेळेस मन लावून करायचं. माझी सातत्यानं चक्कर त्या ठिकाणी असायची. एकदा निवडणूक झाला, आम्ही कधी विरोधी पक्ष असं कधी बघितलं नाही. शेवटी गावातला नागरिक हा आपला जीवाभावाचा मित्र आहे, आपले वडीलधारी मंडळी आहेत, ही भावना लक्षात घेऊन आम्ही त्या ठिकाणी सत्तेवरती असताना काम केलं.